भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवड्याचं आयोजन भारतीय जनता पक्ष तथा भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आयोजित करण्यात आलं होतं. या पंधरवड्यात विविध समाजोपयोगी उपक्रम व कार्यक्रमांचं आयोजन केलं जात असताना याचाच एक भाग म्हणून आज 25 सप्टेंबर रोजी हिंगोली इथं नमो मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये हजारोंच्या संख्येनं स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाहिलेल्या स्वप्नानुसार देशातील तरुण व्यसनाकडे न वळता तो सुदृढ व्हायला पाहिजे, त्यांचं भवितव्य उत्कृष्ट झालं पाहिजे, या हेतूनं युवा मोर्चाच्या वतीनं नमो मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन हिंगोलीत केल्याची प्रतिक्रिया भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शिवाजी मुटकुळे यांनी दिली.
25 सप्टेंबर या रोजी आम्ही आज भव्य अशी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आणि या स्पर्धेमध्ये अपेक्षेपेक्षाही जास्त स्पर्धकांनी भाग घेतला. त्यामध्ये कॉलेजचे विद्यार्थी असतील, अकॅडमीचे विद्यार्थी असतील, अनेक माध्यमिक शाळेतील 8वी, 9वी, 10वीचे विद्यार्थी असतील, आमच्या मुली असतील, महिला असतील, यांनी खूप चांगल्या प्रकारे भाग घेतला. खरं तर 2 ऑक्टोबर 17 सप्टेंबर रोजी आदरणीय मोदी साहेबांचा वाढदिवस होता आणि 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांची जयंती असा हा सेवा पंधरवडा म्हणून भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय जनता युवा मोर्चा असेल, महिला मोर्चा असेल, आमच्या अनेक आघाड्या असतील, त्यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आम्ही घेण्याचं काम केलं आणि त्याचाच भाग म्हणून आम्हा भारतीय जनता युवा मोर्चाला मॅरेथॉन स्पर्धेचं या ठिकाणी आम्हाला स्पर्धा दिली आणि चांगल्या प्रकारची स्पर्धा या ठिकाणी झाली. मी आपल्या माध्यमातून सर्व स्पर्धकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे थोडेफार मागं पडले असतील त्यांनासुद्धा या ठिकाणी पुढील काळासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मॅरेथॉन स्पर्धेला यावेळी हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव मुटकुळे, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, डॉक्टर चक्रधर मुगल, जिल्हा परिषदच्या सीईओ अंजली रमेश, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष बाबाराव बांगर, माजी आमदार रामराव वडकुते, शहराध्यक्ष पुरोहित श्रीरंग राठोड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत ही मॅरेथॉन स्पर्धा पार पडली.
हिंदुस्थानचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब यांचा 17 सप्टेंबरला वाढदिवस होता. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती हा पंधरवाडा भारतीय जनता पार्टीनं साजरा करण्याचा ठरवला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी जवळपास 5000च्या पेक्षाही जास्त नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी भाग घेतलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद आज या कार्यक्रमाला मिळत आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं काम हे प्रत्येक घरापर्यंत पोहोचावावं हा या मागचा उद्देश आहे.
तरुण असेल या खेळाडूंना असेल, काय आवाहन कराल तुम्ही काय?
त्यांचं सुदृढ आयुष्य त्यांनी जगावं, त्यांच्या आयुष्यात आपला बलशाली शरीर व्हावं आणि आपला हा भारत देश पहिलाच योगाचा देश म्हणून गणला जातो आणि त्यानिमित्तानं हा त्याचा भाग एक म्हणून आज आम्ही घेतलेला आहे.